पाहिजे या संदर्भात त्यांनी आज एक ठिय्या आंदोलन मांडलेलं आहे, सत्यशोधक आंदोलन असणार आहे. त्याच anjali damania माझ्यासोबत आहेत. काय सांगाल तर तुम्ही बीडमध्ये आंदोलन करतायत, वारंवार आपण पाहू शकतो की महाराष्ट्रामध्ये जर अत्याचाराच्या घटना घडल्या तर तुम्ही पाऊल उचलताना पाहायला मिळतात, उपोषण करतात, आंदोलन करतात, तुम्ही आज आंदोलनाला बसलात.
कसं आहे की संतोष देशमुख हे जी घटना आता त्यांची जी हत्या झाली ही इतकी भयानक पद्धतीने केली गेली आणि त्याच्यातली ती जी जो भयानकपणा होता तो म्हणजे साधी माणसं हे असं करूच शकत नाही. ते अतिशय करणारी व्यक्ती जी आहे ती अतिशय क्रूर होती. ती अख्खी टोळी जी होती 7 जणांची, ती अतिशय क्रूर लोक होते. कारण एखादा सामान्य चांगला माणूस, सुसंस्कृत माणूस असं कृत्य करूच शकणार नाही. मग ह्याच्या मागे कोण, याच्या मागे काय गणित आहे, काय राजकारण आहे, का ती दहशत प्रत्येक ठिकाणी जे असं केलं जातं ते का केलं जातं, याचा जेव्हा विचार करतो आपण तेव्हा आपल्याला हेच कळतंय की आता मोठ्या प्रमाणावर प्रत्येक राजकारण्यांनी आपली आपली लोकं ठेवली आहेत आणि त्या लोकांचं काम एकच आहे की प्रत्येक ठिकाणी जाऊन आपली दहशत निर्माण करणं आणि जर आपल्या विरुद्ध कोणी बोललं तर त्याला उचल, त्याला मार, त्याला कूट. आणि म्हणजे याच्यातनं एक मेसेज जातो लोकांमध्ये की आमच्या विरुद्ध जर कोणी बोललं तर त्याची ही गत होते. हा मेसेज जो जातो तो अतिशय भयानक आहे आणि याच्यावर जर कंट्रोल करायचा झाला, आता महाराष्ट्राचं राजकारण जे इतक्या मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारीकरणाकडे वळलंय त्याची जर आपल्याला नीट करायचं असेल तर आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन लढणं गरजेचं आहे. तर म्हणून आता कोण आहे हा, हे जे 7 व्यक्ती कोण होते, त्यांच्यावरचा व्यक्ती कोण, त्याच्यावरचा व्यक्ती कोण आणि त्यांच्या विरुद्ध कारवाई होत नसेल तर ती का कारवाई होत नाही हे शोधून काढणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी सिस्टमॅटिकली काम करायला सुरुवात केली. मग आधी वाल्मिक कराड यांच्या विरुद्ध किती गुन्हे दाखल आहेत हे आपण शोधलं. त्यांच्या विरुद्ध 10 FIR तर फक्त परळीत आहेत. या व्यतिरिक्त म्हणजे त्याच्यात सुद्धा 23 सेक्शन, काही काही सेक्शन अनेक वेळा लागलेत, एकूण 45 सेक्शन लागले. मग हे वाल्मिक कराड जे गुन्हेगारीकरण करतात ते कसं करतात, तर त्यांची जी लोकं आहेत ते प्रत्येक ठिकाणी जाऊन दहशत निर्माण करतात. तर दहशत कशी केली जाते, तर पिस्तुलं ठेवून किंवा पिस्तुलं छोटी छोटी मुलं घेऊन जेव्हा जातानाचे त्यांचे व्हिडिओज आणि रील्स मी बघितले तर ते मी ट्विट करायला सुरुवात केली. त्यानंतर जर आपण बघितलं तर की त्यांची मुलं आणि त्यांच्या असलेल्या गाड्या यांची ट्विट्स मी करायला सुरुवात केली. कारण याच्यातनं त्यांना साध्य काय करायचं, तर त्यांना पैसा मोठ्या प्रमाणावर जमा करायचा आहे आणि हा आलेला पैसा हा याच्यातनं ते इतक्या मोठ्या मोठ्या गाड्या, जसं त्यांनी वॉल्वो आहे, डिफेंडर आहे, फॉर्च्युनर आहे, या सगळ्या ज्या गाड्या आहेत ते कुठून आल्या, कारण वाल्मिक कराड हे गोपीनाथ मुंडेंकडे घरकाम करायचे आणि त्यांच्या मुलींना सोडण्याचं काम जर हे करत होते तर त्यांच्याकडे इतकी अमाप संपत्ती कुठून आली? आणि प्रत्येक अशी आम्हाला जेव्हा उदाहरणं यायला लागली, त्यांच्या लोकांच्या हातात, त्यांच्या समर्थकांच्या हातात कोयते, बंदुकी हे सगळं जेव्हा बघितलं तेव्हा ही दहशत कशी झाली, निर्माण कशी झाली आणि ती कशी थांबवावी यासाठी मी म्हटलं आपण प्रयत्न करायला हवे, कारण असे पुन्हा संतोष देशमुख घडू नये, त्यांच्या कुटुंबाला देखील न्याय मिळावा यासाठी यांना अटक होणं गरजेचं आहे, म्हणून हा लढा द्यायचा आम्ही ठरवलंय.
नक्कीच आज उपोषण करताय, घटनेला 21 दिवस पूर्ण होतात. आरोपींचा शोध का पोलीस घेत नाहीत, कोण पाठीशी घालतंय? आज आपण बघू शकतो की नवीन नवीन रोज खुलासे येत आहेत आरोपी संदर्भातले. तुम्ही देखील एक माध्यमांशी बोलताना म्हटलेला आहात की आरोपींचं काही बरं वाईट झालं का, असं देखील तुम्हाला एक मेसेज आलेला आहे. आपण पाहू शकतो की आज 21 दिवस पूर्ण होत असताना वाल्मिक कराड फरार आहे, त्यांच्या पत्नीची चौकशी होते, तिथल्या एका जिल्हाध्यक्षाची चौकशी होते. कोण पाठीशी घालतंय आणि पोलीस का अटक करत नाहीत?
कसं आहे की आता देवेंद्र फडणवीसांना सत्तेसाठी अजित पवार हवे होते. अजित पवार त्यांना भाजपात आणण्यासाठी धनंजय मुंडेंनी काम केलं असं अनेक नेते म्हणतात. मग जर हे त्यांना हवे होते तर धनंजय मुंडेंविरुद्ध फडणवीस कारवाई करतील का, हा त्यातला कळीचा प्रश्न. त्यानंतर जर धनंजय मुंडेंवर कारवाई करायची झाली तर त्यांच्या मागचा जो, जसं पंकजा मुंडे म्हणालेला, त्यांचा पान सुद्धा यांच्या विरुद्ध हलणार नाही असे वाल्मिक कराड आहेत. मग त्यांच्या विरुद्ध कारवाई हे कोण करणार? धनंजय मुंडे करणार का देवेंद्र फडणवीस करणार का त्यांनी स्थापन केलेली SIT करणार? लोक 4 दिवस लढतील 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 आणि गप्प बसतील, म्हणून हे कुठेतरी सगळी ड्रामेबाजी चालली आहे. त्याच्यात जे विरोधी पक्ष सो कॉल्ड आहेत आणि जे लढण्याचा प्रयत्न करतायत ते विरोधी पक्षाचे नेते का लढतायत? संदीप क्षीरसागर असेल, सुरेश धस असतील, हे का लढतायत की धनंजय मुंडे जर छोटे झाले तर आमचा वाळू माफिया मोठा होईल आणि आम्हाला जास्त प्रमाणात लूट करता येईल. त्यांना अगदी भावनिक यांनी त्यांनी संतोष देशमुख कुटुंबांबरोबर त्यांच्याबद्दल त्यांच्या भावना आहेत म्हणून केलंय का? बिलकुल नाही. त्यांना फक्त आणि फक्त राजकारण करायचं आहे, त्यातनं पैसा कमवायचा आहे, कारण राजकारण आता बिझनेस झालाय आणि त्या बिझनेसमधनं कमाई करण्यासाठी हे सगळं चालताना मला दिसतंय.
नक्कीच काल एक मूकमोर्चा बीडमध्ये पार पडला, त्या मूकमोर्चाला तुम्ही हजेरी लावली, मात्र त्या स्टेजवरती गेला नाहीत, मंचावरती गेला नाहीत किंवा कुठलं भाषण देखील तुमचं पाहायला मिळालेलं नाही.
मी काल मूकमोर्चाला हजेरी देखील लावली नाही. आम्ही असं ठरवलं की या मोर्चात ज्याच्यात असे राजकारणी आहेत त्याच्यात काही चांगली माणसं सुद्धा होती आणि त्यांच्याबद्दल आदर, पण जी चुकीची माणसं होती त्यांच्याबरोबर आपण दिसता कामा नये. आपण आलोय ते का घटनेमुळे आलोय आणि त्याची जी क्रूरता होती त्याचा निषेध करण्यासाठी आलोय, तर आपण तेवढाच स्टँड ठेवून, म्हणून मी त्याच्या मागे बसून आम्ही असं ठरवलं की आपण लढा हा देत राहायचं.
नक्कीच पाहायला गेलं तर आपण बघू शकतो की काल वाल्मिक कराड यांच्या पत्नीची चौकशी झाली. इथले जे काही राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आहेत राजेश्वर चव्हाण त्यांची देखील चौकशी झाली. कुठेतरी मोर्चा आणि संपूर्ण घटनेच्या संदर्भात तपासाला वेग आला असं वाटतंय तुम्हाला?
तपास होतोय असं दाखवलं नक्कीच जात आहे, पण वेग आलाय असं मात्र बिलकुल वाटत नाहीये, कारण कारवाई अजून 20-21 दिवस झाले तरी होताना मला दिसत नाही.
ताई, आपण पाहू शकतो की बीड जिल्ह्यामध्ये 1281 रिव्हॉल्वर आहेत, त्याचे लायसन आहेत, मात्र त्या रिव्हॉल्वरच्या माध्यमातून गोळीबार केला जातोय किंवा हवेत गोळीबार होतोय. काही व्हिडिओ पोस्ट केलेत, काही ट्विट पोस्ट केलेत तुम्ही. का असं होतंय बीड जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचे दिवसा ढवळ्या धिंदवडे उडले जातात, हे कोण करतंय आणि याला पाठीशी कोण घालते नक्कीच?
कोण करतंय हे तर मला काय बीडच्या प्रत्येक शेमड्या मुलाला विचारलं तरी सांगेल, पण हे जे पाठीशी घालण्याचं काम जे चाललंय ते मोठ्या प्रमाणावर चाललंय. एक तर मला बीडचे जे SP आहेत त्यांच्याकडनं खरंच मोठी अपेक्षा होती आणि त्यांनी या प्रत्येक अशा माणसावर कारवाई करावी अशी विनंती देखील मी त्यांना केली होती. पण काल त्यांनी एक जे डायरेक्टिव्ह काढलंय की ज्यांच्या ज्यांच्या असे जुने सोशल मीडियावर फोटो आहेत ते त्यांनी डिलीट करावे, ही गोष्ट मात्र मला नक्कीच खटकली आहे. त्यांनी असं करायला नको होतं. त्यांनी जेवढे जेवढे फोटो आहेत त्या सगळ्यांकडे शस्त्रपरवाने आहेत की नाही याची खात्री करून घ्यायला हवी होती आणि ज्यांच्याकडे नाहीत त्यांच्यावर गुन्हे नोंदवायला हवे होते, तरच ही दहशत जी आहे बीडमधली ती कमी झाली असती. पण तसं न करता त्यांनी डिलीट करावे हे जे डायरेक्टिव्ह झालेत ते साफ चुकीचे आहे.
नक्कीच आज घटनेला 21 दिवस पूर्ण होतात, आरोपी अटक नाहीत. काल आज आपण बघू शकतो की आमच्याच Mumbai Takशी बोलताना काही गावकऱ्यांनी एक संताप व्यक्त केला आहे. येणाऱ्या 2 दिवसामध्ये जर आरोपींना अटक नाही केलं तर पुन्हा एकदा गावकरी आक्रमक होतात. तुम्ही पुन्हा एकदा मसाजोगला जाऊन भेटणार आहेत का? त्यांच्या कुटुंबियांची पुन्हा भेट घेणार आहेत का? आणि संपूर्ण जोपर्यंत तपास लागत नाही, तुम्ही ते अगोदरही म्हटलेलं आहात की मी इथून उठणार नाही किंवा माझं आंदोलन सुरूच राहणार आहे. आंदोलन किती दिवस असणार आहे आणि आंदोलनातले प्रमुख मुद्दे काय आहेत तुमच्या?
मी प्रमुख मुद्दे मी पुन्हा पुन्हा तेच सांगते की दोनच आहेत. एक म्हणजे धनंजय मुंडेंचा राजीनामा आणि वाल्मिक कराड आणि इतर आरोपींची अटक. हे सगळ्यांचे मुद्दे तेच आहेत. पण हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत नुसता एखादा मोर्चा काढून होणार आहे का? तर त्यासाठी जोपर्यंत सातत्याने आपण लावून धरलं नाही, त्याच्यातले अनेक खुलासे केले नाहीत, तर याच्यात काही अर्थ नाही. म्हणूनच आपण हा तथ्यशोधक आंदोलन करायला सुरुवात केलेली आहे. धन्यवाद.
नक्कीच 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 पाहायला गेलं तर माझे 2 प्रश्न आहेत आणखी. काल तुम्ही माध्यमांशी बोलताना असंही म्हणलात की जे काही 3 आरोपी फरार आहेत, सुदर्शन घुले असेल किंवा मग सुधीर सांगळे असेल, अशोक घुले असेल, यांचं जे की बसवेश्वर कल्याण मार्गावरती काही मृतदेह आढळून आला, तुम्हाला असा एक व्हॉइस मेसेज आला, एक कॉल आला, काय त्याच्यामध्ये घडलंय आणि तुम्हाला काय बोलणं झालं किंवा काय मेसेज आहे तो?
नाही, त्याच्यात त्यांनी मेसेजमध्ये हेच सांगितलं की ते 3 आरोपी आता भेटणारच नाहीत कारण त्यांचं मर्डर झालेलं आहे. पण त्याच्या पुढे त्यांनी असंही सांगितलं की बसवेश्वर कल्याण, ते बसव कल्याण असं आहे मला वाटतं, पण त्यांनी बसवेश्वर कल्याण इथे 3 प्रेतं सापडली असं सांगितलं. आणि हे जसे व्हॉइस मेसेजेस आले तसेच्या तसे मी SPंना पाठवले, त्याच्यावर जी चौकशी आहे ती तुम्ही करा.
पथक पाठवा ही अपेक्षा होती, पण तसं झालंय की नाही आत्ताच्या घटकेला मला माहित नाही. काल सकाळपर्यंत जे मला SP म्हणाले होते की there is no confirmation as yet, तर आता पुढे चौकशीतनं काय निष्पन्न होत आहे मला माहित नाही.
नक्कीच काल माध्यमांशी देखील बोलताना SPने असं म्हटलेलं आहे की या संदर्भात कुठलीही माझ्यापर्यंत कल्पना आली नाही किंवा अशी माहिती दिली नाही, त्यांनी आमच्यासमोर यावं, माहिती द्यावं. याच्यावरतीच संजय शिरसाट मंत्री आहेत, त्यांनी देखील असं बोलताना म्हटलं आहे की anjali damania सोबत आमचं सरकार आहे, त्यांच्या पाठीमागं आहे, कुठलीही घाबरायची गरज नाही, त्यांनी संपूर्ण जी माहिती खरी आहे ती सरकारसमोर आणावी.
नाही, आता मी माहिती जी आहे ती एका मिनिटाच्या आत सरकारसमोर आणलेलीच आहे. जे मला जे मेसेज आले किंवा जी माहिती मिळाली ती मी लोकांपुढे दिलेलीच आहे. आता तथ्य पुढे कधी शोधणार? प्रत्येक गोष्टीला एक वेळकाळ असते. 20-21 दिवस झाले तरी जर तुम्ही काम करू शकत नसाल, चौकशी करू शकत नसाल तर ते अपयशच म्हणावं लागेल सरकारचं.
3 आरोपींची संपत्ती जप्त करा असं मोर्चा झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. मात्र याच्यातील आणखी एक खंडणीमधील आरोपी वाल्मिक कराड आहेत.
या अवादा प्रकरणात म्हणजे संतोष देशमुख प्रकरणात 7 आरोपी होते, पण त्यांना जसं आपण नेहमी म्हणतो की कोणाविरुद्धात जर सुपारी दाऊदनी घेतली तर दाऊद स्वतः जाऊन मारत नसतो, तो त्याच्या माणसांना पाठवून करून घेतो. तर ही सुपारी खरी कोणी घेतली होती आणि त्यांची माणसं जी आहेत ती ही साथ होती, पण जो त्याच्या मागचा सूत्रधार आहे त्याच्या विरुद्धही कारवाई देखील झाली पाहिजे. म्हणून फडणवीस काल जे म्हणाले की जे आरोपी होते त्यांची संपत्ती जप्त करावी, मग त्याच्यात ते वाल्मिक कराड यांना मानतात की नाही एवढं फक्त आपल्याला खरं बघणं गरजेचं आहे.
नक्कीच तुम्हाला आज पोलिसांनी देखील एक नोटीस पाठवलेली आहे, नोटीसमध्ये काय म्हटलेलं आहे आणि तुम्ही त्याला कसं उत्तर देणार आहात आणि SPना भेटणार आहात का? शेवटचा प्रश्न आहे.
ती जी क्राईम ब्रांचनी नोटीस पाठवली आहे, कारण त्यांना कदाचित कल्पना नव्हती की माहिती मी आधीच पोलीस SPंना दिलेली आहे, तर त्यांना क्राईम ब्रांचला परत हवी असेल, EOWला हवी असेल, CIDला हवी असेल, ज्यांना ज्यांना हवी असेल मी द्यायला अगदी एका पायावर तयार आहे.
SPना भेटणार आहेत का विषयावरती तुम्ही?
SPंना मी मेसेज पाठवला आहे, ते वेळ देतील त्याचं लगेचच भेटून घेईल.
नक्कीच thank you. हे होत्या anjali damania. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर मसाजोग प्रकरणावरती सत्यशोधक असं आंदोलन जे आहे ते बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू आहे. जोपर्यंत या प्रकरणाचा छडा लागत नाही किंवा संतोष देशमुख यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत माझं आंदोलन सुरू असणार आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यातील जे काही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे, दिवसाढवळ्या रिव्हॉल्वर काढून गोळीबार केले जात आहेत, त्या संदर्भात देखील मी SPंना भेटलेले आहेत, त्याचे पोस्टर देखील दिलेले आहेत. मात्र त्याच्यावर कारवाई करण्याच्या ऐवजी त्यांनी ते पोस्टर डिलीट करायचं सांगितलं, ते चुकीचं असल्याचं देखील anjali यांनी म्हटलेलं आहे. मात्र जोपर्यंत घटनेचा तपास लागत नाही तोपर्यंत माझं हे आंदोलन जे आहे ते सुरू असल्याचं दमानिया यांनी सांगितलेलं आहे. Mumbai Takसाठी योगेश काशीद, बीड.